Ghansoli नवी मुंबईत अण्णाभाऊ साठे जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सत्यशोधक, विश्व साहित्यिक, लोकशाहीर, महाराष्ट्र भूषण डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची जयंती मुंबई महानगरपालिकेत उत्साहात साजरी करण्यात आली. या कार्यक्रमास माजी नगरसेवक नितीन आर देशमुख, दिलीप कुमार गायकवाड, ईश्वर सेठ वेंगुर्लेकर, गोपाळ शेठ वाघमारे, अशोक खाडे, सुरेश बेंडकुळे आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजीवनी नाईक साठे होत्या. मान्यवरांनी अण्णाभाऊंच्या क्रांतिकारी साहित्याची, विचारांची, समाजकारणातील योगदानाची उजळणी केली. पहिल्या सत्रात एकत्रित दिवा प्रज्वलन करून अभिवादन करण्यात आले. दुसऱ्या सत्रात व्याख्यानमाला, साहित्य वाचन, सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले. विद्यार्थ्यांनी अण्णाभाऊंच्या साहित्यावर आधारित गीत, नृत्य आणि अभिवाचन सादर केले. शेवटी अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून या कार्यक्रमाचा समारोप झाला. अण्णाभाऊ साठे जयंतीला समाजातील सर्व स्तरातून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.